शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Avinash marathe ॲग्रीसॉलमध्ये परत एकदा स्वागत करतोय. ठाणगावला आलेलो आहे, वाटाण्याचा प्लॉट आहे. वाटाण्याचा प्लॉटचा आपण व्हिडिओ यासाठी येतोय की ह्या वाटाण्याच्या प्लॉटला आपलं रायझोमॅक्स आणि ॲग्रीसॉलचं सर्वात बेस्ट प्रॉडक्ट जे आहे ते ट्रेनर वापरलं गेलेलं आहे. धो धो पाऊस, सततचा पाऊस असताना सुद्धा तुम्ही बघू शकता वाटाण्याची वाढ जी आहे अतिशय बेस्ट अशी वाढ, फुटवे, पानांची क्वालिटी आणि महत्त्वाचं म्हणजे मुळांची वाढ. रायझोमॅक्स वापरल्यामुळे मुळांची वाढ चांगली झाली, त्यामुळे झाडाची तुम्ही क्वालिटी बघू शकता. पंधरा ते सोळा दिवसाचा प्लॉट आहे, पण अतिशय बेस्ट असे रिझल्ट मिळालेले. प्रत्येक शेतकऱ्याला माझ्या अ, तुम्हाला विनंती आहे की कुठलंही पीक असो, वाटाणा असो, भाजीपाला असो, पहिलं ड्रेंचिंग रायझोमॅक्स आणि ट्रेनर घ्या आणि अतिशय बेस्ट असे रिझल्ट मिळवा. रिझल्ट डोळ्याच्या समोर आहे, नक्की वापरा ॲग्रीसॉलचं ट्रेनर, रायझोमॅक्स आणि सुपर पी. डोळ्याच्या समोर रिझल्ट भेटत आहे. धन्यवाद.